सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या तिसरा श्रावणी शनिवार आलेला आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस उद्या रक्षाबंधनाचा सणसुद्धा आहे आणि त्यातल्या त्यात तिसरा श्रावणी शनिवार आलेला आहे. बरेचसे लोक श्रावणातील प्रत्येक शनिवारी व्रत करतात, उपवास करतात. आपल्याला उपवास नसेल जमत, उपवास नका करू, पण सेवा अजिबात चुकवू नका. उद्या रक्षाबंधनाचा मोठा सण आहे, वर्षातला सर्वात मोठा सण, भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा, अटूट नात्याचा हा सण आहे. कळतं आहे की तुम्ही घाईत असाल, गडबडीत असाल, तुम्ही संध्याकाळी जरी सेवा केली ना तरीही चालेल. महिलांनो, दादांनो, उद्या आपल्या मुलाबाळांसाठी या ठिकाणी एक दिवा जरूर लावा. प्रत्येक आई वडिलांनी ही सेवा नक्की करायची आहे, चुकवू नका. तुम्ही घाईत असाल, गडबडीत असाल तरी पण उद्या संध्याकाळी जरी सेवा केली ना तुम्ही रक्षाबंधनाचा सण दुपारपर्यंत साजरा करून घ्यायचा आहे आणि संध्याकाळी प्रत्येकाने शनिवारची सेवा जरूर करायची आहे. तर उद्या मारुती रायाचं मंदिर असेल तुमच्या घराजवळ, हनुमानांचं मंदिर असेल, शनी महाराजांचं मंदिर असेल तर बरोबर जाताना थोडंसं एखाद्या डबीत किंवा बाटलीत तिळाचं किंवा मोहरीचं तेल असेल तुमच्याकडं, नसेल तुमच्याकडं जे तुम्ही देवांना दिव्यांना तेल वापरता त्यात चिमूटभर काळी तीळ टाकून घ्यायची आहे किंवा तुम्ही अशी सुद्धा काळी तीळ बरोबर घेऊन गेलात किंवा एकवीस उडदांचे दाणे, काळ्या उडदाचे दाणे, प्रत्येक शनिवारी काळ्या उडदाचे दाण्यांची सेवा जरूर करावी. तर उद्या बरोबर जाताना तेल घेऊन जायचं आहे तुम्हाला, रुईच्या पानांची माळ घेऊन जायची आहे तुम्हाला, एक दिवा घेऊन जायचा आहे, काळ्या उडदाचे दाणे घेऊन जा, शेंदूर मिळाला तुम्हाला तर शेंदूर घेऊन जा, चमेलीचं तेल असेल चमेलीच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकतात किंवा नाहीच मिळालं जे तेल देवांच्या दिव्यांसाठी वापरतात महिलांनो ते जरी नेलं ना तुम्ही तरीही चालेल. छान अशी तिथं जाऊन मंदिरात जाऊन आपल्याला सेवा करायची आहे. प्रत्येकाने उद्या मंदिरात जरूर जा, मुलांना सुद्धा घेऊन जायचं आहे. चार दिवस वगैरे असतील महिलांनो मंदिरात जाऊ नका, सेवा करू नका. माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल. तुमच्याकडं शनिदेवांचं मंदिर असेल, शनी महाराजांच्या मंदिरात काही वेळ ठिकाणी म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी महिलांना प्रवेश दिला जात नाही. मग माझ्या दादांनी जरी शनी मंदिरात जाऊन सेवा केली, शनी महाराजांना तेल अर्पण करा, रुईच्या पानांची माळ अर्पण करा, एकवीस उडदाचे दाणे अर्पण करायचे आहे, थोडीशी चिमूटभर तीळ आपल्या दिव्यात टाकायची आहे. तेलाचा दिवा शनी महाराजांसमोर तुम्हाला लावता आला तर लावा किंवा तुम्ही थोडं तेल घेऊन गेला, शनी महाराजांच्या चरणी अर्पण केलं आणि तिथं मोठा दिवा असतो त्यात जरी थोडं तेल टाकून दिलं तरीही चालेल. प्रत्येक शनिवारी शनी महाराजांची सेवा जरूर करावी.
कारण काय होतं ना, साडेसातीचा त्रास असतो, काही वेळा ग्रहदोषांमुळे भरपूर अडीअडचणी येतात, पण श्रावणातील शनिवारी सेवा केली तर ती सेवा कधीच खाली जात नाही. वर्षभर आपल्या पाठीशी उभी राहते ती सेवा आणि कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याला भरभरून आशीर्वाद देत राहते. शनी महाराजांची सेवा जरूर करा. शनी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला सर्व सुखांची प्राप्ती मिळवून देत असतो, सर्व दुःख अडचणीतून आपल्याला मार्ग दाखवत असतो. म्हणून उद्या शनी महारा महाराजांचं मंदिर असेल तर जरूर जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आता सगळ्यांच्याच घराजवळ शनी महाराजांचं मंदिर नसेल, तुमच्या घराजवळ मारुती रायाचं मंदिर असेल, हनुमानांचं मंदिर असेल, तिथं जाऊन सुद्धा सेवा केली. हनुमानांच्या मंदिरात, मारुती रायाच्या मंदिरात महिलांनी प्रवेश केला तरीही चालतो. महिलांनो जरूर जा, बरोबर जाताना तेलाचा दिवा घेऊन जा, थोडंसं तेल बरोबर घेऊन जा, शेंदूर नेता आला पाच रुईच्या पानांची माळ घेऊन जा, एकवीस काळ्या उडदाचे दाणे घेऊन जा, थोडीशी काळी तीळ असेल बरोबर घेऊन जा, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य हनुमानाला, मारुती रायाला घेऊन जा, किंवा तुम्ही गूळ गूळ चणे जरी नेले तरीही चालेल. गूळ चणे सुद्धा मारुती रायाला, हनुमानांना खूप प्रसन्न करतात. तिथं गेल्यानंतर गर्दी असते, श्रावणी शनिवारी प्रत्येक मंदिरात गर्दी असते. थोडा वेळ का होईना सेवेसाठी जरूर मिळेल तर बघा नक्कीच. तिथं गेल्यानंतर तेल अर्पण करा, पाच रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे, काळ्या उडदाचे एकवीस दाणे घरातून मोजूनच घेऊन जा, म्हणजे तिथं गेल्यानंतर तुम्हाला मोजणं म्हणजे तिथं एवढी गर्दी असते की आपल्याला सेवा करण्यासाठीच जास्त वेळ मिळत नाही. तर या गोष्टी घेताना घरातूनच नीट घेऊन जायचे आहे आपल्याला. तिथं गेल्यानंतर सेवा करायची आहे, उडदाचे दाणे अर्पण करा, रुईच्या पानांची माळ अर्पण करा आणि तेल अर्पण करायचं आहे, थोडासा शेंदूर अर्पण करायचा आहे. मोठा दिवा असेल थोडंसं तेल त्या दिव्यात पण टाकून द्यायचं आहे. आणि उद्या प्रत्येक आई वडिलांनी बरोबर जाताना तुम्ही शनी मंदिरात जा, मारुती रायांच्या मंदिरात जा, हनुमान मंदिरात जा, बरोबर जाताना एक दिवा, तेलाचा दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. मग तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा बरोबर घेऊन जा, मोहरीच्या तेलाचा दिवा बरोबर घेऊन जा, किंवा तुम्ही जे तेल देवांसाठी दिव्यांसाठी वापरता, तुमच्याकडं तिळाचं तेल नसेल, मोहरीचं तेल नसेल, चिमूटभर काळी तीळ जरी त्या तेलाच्या दिव्यात टाकून दिली ना, तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. मारुती रायांचं मंदिर असो किंवा हनुमानांचं मंदिर असो, सगळी सेवा करून घ्यायची, पूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि तुम्ही एक दिवा मारुती रायांसमोर किंवा हनुमानांसमोर जय श्री राम बोलून श्रावणी शनिवारी, तिसऱ्या श्रावणी शनिवारी, प्रत्येक शनिवारीच ही सेवा करायची आहे. पण उद्या श्रावणी शनिवार आहे, तिसरा श्रावणी शनिवार, प्रत्येक आई वडिलांनी मारुती रायांसमोर किंवा हनुमानांसमोर तुम्हाला उद्या एक दिवा जय श्रीराम बोलून लावायचा आहे. तुम्हाला काय कष्ट आहे तो दिवा लावताना बोलून घ्या.
मारुती रायांच्या हृदयात, हनुमानांच्या हृदयात श्रीराम वास करतात. प्रत्येक व्यक्तीने हा असा एक दिवा या ठिकाणी जरूर लावा. मुलाबाळांच्या काही इच्छा असतील, अडीअडचणी असतील, बोलून घ्या आणि दिवा लावा. तुम्ही जय श्रीराम बोलून दिवा लावणार आहात उद्या श्रावणी शनिवारी, तुम्ही खाली हात घरी येणार नाही. साक्षात प्रभू श्रीराम तुमची मदतीला धावून येतील, हनुमान धावून येतील. कितीही शत्रू असतील, त्रास असतील, बाधा असतील, संकट असतील, अडीअडचणी असतील, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या तुमच्यावर, त्यावर मार्ग एका क्षणात नक्कीच निघेल. असा एक दिवा नक्की लावून बघा. काही ठिकाणी तर काही महिला अकरा दिवे लावतात, एकवीस दिवे लावतात, जय श्रीराम बोलून प्रत्येक श्रावणी शनिवारी सेवा करतात. आपल्याला एवढे दिवे नाही लावता येत. एक मातीची पंती जरी घेऊन गेलात महिलांनो आणि जय श्रीराम बोलून लावून तर बघा. तुम्हाला कणकेचे दिवे लावायचे असतील तर तुम्ही कणकेचे दिवे लावू शकतात. श्रावणी शनिवारपासून काही महिला चढते उतरत्या दिव्यांची सुद्धा सेवा करतात. म्हणजे आधी चढते दिवे लावतात एक क्रमाने, पहिल्या दिवशी पहिला दिवा, दुसऱ्या दिवशी दोन दिवे, तिसऱ्या दिवशी तीन, असे एकवीस दिवसांपर्यंत एकवीस दिवे लावतात आणि पुन्हा चढते दिवे म्हणजे बावीसाव्या दिवशी एकवीस दिवे लावतात, तेविसाव्या दिवशी वीस दिवे, असे उतरते सुद्धा, चढती आणि उतरती सुद्धा सेवा करतात. बऱ्याच माझ्या महिलांना माहीत असेल, तुम्ही केलेली पण असेल. श्रावणात ही सुद्धा तुम्ही उद्यापासून सेवा सुरू करू शकता. भाद्रपदापर्यंत चालली ही सेवा, काही हरकत नाही. श्रावण भाद्रपद आपल्या गणपती बाप्पांची सुद्धा पुढं आपण सेवा करणारच आहोत. त्यात तुमची सेवा श्रावण संपला, थोडीशी चालली अजून थोडे दिवस तरीही चालेल, पण उद्यापासून तुम्ही चढत्या आणि उतरत्या दिव्यांची सुद्धा सेवा करू शकता. हनुमान मंदिरात करा, मारुती मंदिरात करा, काही हरकत नाही. प्रत्येक दिवा लावताना जय श्रीराम बोलूनच लावा. कुठलीच व्यक्ती खाली हात येणार नाही. कितीही संकट असू द्या तुमच्या लेकराबाळांच्या मागे, त्या संकटावर क्षणात मार्ग निघेल असा उद्याचा दिवस आहे. रक्षाबंधन आहे. बऱ्याच लोकांना घाई गडबड असेल तरी पण मंदिरात प्रत्येक आई वडिलांनी जरूर जा. मा माणसांना म्हणजे पुरुष दादांना एखादं नारळ फोडायचं असेल उद्या मारुती मंदिराच्या बाहेर फोडा, हनुमान मंदिराच्या बाहेर फोडलं तुम्ही, शनी मंदिराच्या बाहेर फोडलं आणि तो प्रसाद कुणाला वाटला तुम्ही तरीही चालेल. सगळी इडापिडा तुमची निघून जाईल, लेकरा बाळांवरची इडापिडा निघून जाईल. दर शनिवारी काही लोक तर दर शनिवारी आठवणीने हनुमान मंदिराबाहेर, मारुती मंदिराबाहेर किंवा शनी मंदिराबाहेर एक नारळ जरूर अर्पण करतात, वाढवतात एक नारळ. फोडणं म्हणजेच वाढवणं, फोडणं काही ठिकाणी फोडणं म्हणत नाही.
तुमच्याकडं जशी प्रथा आहे बोलण्याची, वाढवणं म्हणतात काही लोक, नारळ फोडणं म्हणजे वाढवणं. एक नारळ दर शनिवारी वाढवतात काही लोक. अतिशय सुंदर म्हणजे सेवा आहे. एक नारळ जरूर वाढवावं. घरावरील मुलांवरील इडापिडा निघून जाते. कुणी वाईट शत्रू त्रास देतात ते सुद्धा नष्ट होतात आणि ते मित्र बनतात. अशी ही सेवा असते. श्रावणी शनिवारी तर जरूर ही सेवा करावी. आता उद्या मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात गेलाच महिला दादा तर सगळी सेवा करून झाल्यानंतर, दिवा लावून झाल्यानंतर महिला असतील दादा असेल तिथं जरा वेळ शांत बसा. एक वेळा तुम्हाला हनुमान चालिसा पठण करता आली तिथं, एक वेळा श्री राम रक्षा पठण करता आली तर नक्की पठण करा. नाही करता आलं घरी येऊन तुम्ही देवघरासमोर जरी आसन घेऊन बसला, एक वेळा हनुमान स्तो हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र जरी बोलला तुम्ही एक वेळा आणि एक वेळा श्री राम रक्षा दर शनिवारी, श्रावणी शनिवारीच काय प्रत्येक शनिवारी ही सेवा नक्की करावी. मारुती स्तोत्रसुद्धा प्रभावी ठरतं. हनुमान चालिसा पठण करत जा. महिलांनी करा, पुरुष पुरुष दादांनी सेवा केली, विद्यार्थ्यांनी सुद्धा ही सेवा केली तर अतिशय उत्तम. उद्या हनुमान मंदिरात गेला, मारुती मंदिरात गेला, शेंदूर चढवा, तेल चढवा आणि तिथलं बोटभर मारुती रायाच्या चरणाजवळच जवळचं किंवा हृदयाजवळचं थोडंसं शेंदूर तुम्हाला मिळालं महिलांनो, बोटभर अगदी थोडंसं, तर घरी घेऊन यायचं आहे आणि घरात प्र प्रवेश करण्याआधी आपल्या मुख्य दाराला ते बोटभर शेंदूर लावून द्यायचं आहे. कधीच तुमच्या घरादाराला कुठलीच नजरबाधा काय कुठली नकारात्मकता शिवू शकणार नाही. तुमच्या उंबरठ्यावर सुद्धा कधी कुठलीच नगा नकारात्मकता किंवा कुठली बाधा किंवा शत्रुपीडा किंवा नजरबाधा कुणी शिरकाव करू शकणार नाही. कायम प्रभू श्रीराम तुमच्या घरादाराचं, हनुमानजी तुमच्या घरादाराचं रक्षण करतील. खूप सुंदर अनुभव येतात. थोडासा शेंदूर मारुती रायांच्या चरणाजवळील किंवा हनुमानांच्या चरणाजवळील घरी घेऊन यावा. घरात प्रवेश करण्याआधी तो शेंदूर थोडासा मुख्य दारावर वरती लावून द्यायचा आहे. खूप सुंदर अनुभव येतील महिलांनो, सेवा करून तर बघा. थोडा जास्त शेंदूर आणता आला हनुमानांच्या चरणाजवळून किंवा मारुती रायांच्या चरणाजवळून मुख्य दाराला तर लावा, पण मुलं बाळं असतील त्यांना सुद्धा थोडा थोडा कपाळी लावा. बघा मुलांना कधीच बाधा.